MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला आघाडी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार सायली मराठे यांचा सत्कार कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर यांचे बंधू, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वाटचालीबाबत, त्याचबरोबर सावंतवाडी इथं होणाऱ्या तिसऱ्या अधिवेशन संदर्भात सकारात्मक चर्चा करून डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांचा सत्कार व सावंतवाडी इथं होणाऱ्या तिसऱ्या अधिवेशनाचं निमंत्रण देण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार सायली मराठे यांचा प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.